माझ्या मंदिराचं डिटेल्स व्यवस्थित असं म्हणजे देवघराची व्यवस्थित अशी माहिती तुमच्याबरोबर शेअर. हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज काही रुटीनचा ब्लॉग वगैरे नसणार आहे. तर आज जरा वेगळाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की गेल्या 2-3 व्हिडिओ खाली बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की ताई तुमचं मंदिर कसं आहे काय किंवा कितीला बसलं काय किती खर्च आला हे सर्व डिटेल्स सांगा. तर कमेंटच्या थ्रू तर सांगणं शक्य नाही, कारण खूप मोठे कमेंट होतात आणि जास्त मोठे कमेंट झाले की ते यूट्यूब डिलीट करून टाकतं, त्यासाठी मग ते तुमच्यापर्यंत येऊन पोचत पण नाहीत. तर त्यासाठी म्हटलं एक व्हिडिओच बनवावा आणि त्या व्हिडिओच्या थ्रू तुमच्याबरोबर त्या कमेंटचा रिप्लाय द्यावा. तर चला आता पूजा वगैरे आवरून घेतली आणि आज सर्व मी माझ्या मंदिराचं डिटेल्स व्यवस्थित असं म्हणजे देवघराची व्यवस्थित अशी माहिती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला जास्त वेळ घेत नाही, पटकन व्हिडिओला सुरुवात करते. तर चला.
तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी ह्या मंदिरामागची एक गोष्ट तुम्हाला सांगते, जे की मला खूप म्हणजे खूप खूप दिवसापासून इच्छा होती की माझ्या घरातसुद्धा Devghar असं छान असं मोठं किंवा छान जसं मला पाहिजे होतं तसं असावं. आणि हे इच्छा माझी स्वामी महाराजांनीच पूर्ण केलेली आहे आणि जसं मला हवं आहे तसंच मला ते मंदिरसुद्धा बनवून भेटलेलं आहे. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. आणि आता पहिल्यांदा मी म्हणजेच की माझ्या देवघरात कोणकोणते देव आहेत आणि मी कसे ठेवलेत हे अगोदर तुमच्याबरोबर शेअर करते आणि तिथून मग मंदिराची डिझाईन वगैरे हे सर्व मी तुमच्याबरोबर डिटेल्स असं मी शेअर करते. तर अगोदर हा फोटो आहे शंकर पार्वती आणि गणपती बाप्पासुद्धा आहेत. तर एका ताईची कमेंट होती की ताई तुम्ही शंकराचा फोटो महादेवाचा फोटो देवघरात ठेवायचा नसतो घरामध्ये. तर आमच्या इकडे आहे ना सर्वांच्याच घरी महादेवाचा फोटो आहे, त्यामुळे तो फोटो मी देवघरात ठेवलेला आहे. नंतर हे स्वामी महाराजांची मूर्ती जे की आपले गुरु असते, त्यामुळे त्यांना पहिली पायरीवरच त्यांचं स्थान असतं, त्यामुळे तिथं मी त्यांना पूजलेलं आहे. आणि इकडे एक आहे तो महालक्ष्मीचा छोटासा फोटो आहे जो की आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातसुद्धा लागतो त्यासाठी. आणि छोटीशी अशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. तर एका साईडला असंच हा जय मल्हार आणि तुळजाभवानीचा फोटो आहे, जे की आपलं कुलदैवत आहे. शंकराची छोटीशी पिंड, गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आणि बाळकृष्णाची, तर असं आहे. आणि साईडला एक छोटीशी चांदीची मूर्ती अन्नपूर्णा मातेची आहे. तर अशा पद्धतीने माझ्या देवघरात एवढेच देव आहेत, अजून घ्यायचे आहेत गाई वासरू वगैरे. बघू आता थोडं थोडे करून घेईल मी. मला खूप आवडतं असं भरगच्च मंदिर Devghar. तर आता एका साईडला दिवा वगैरे लावलेला आहे आणि कलशसुद्धा पुजलेला आहे. कलशाला ते पानामुळे ते पांढरं पांढरं असं फुटलेलं आहे, पाण्यात ठेवते त्यामुळे. तर मध्ये खडी साखर आणि देवाला पाणी पिण्यासाठी छोटासा असा तांब्या, शेजारी घंटी आणि अशा पद्धतीने माझं छोटंसं असं म्हणजे Devghar आहे. मोठं आहे पण देव अजून कमी आहेत, मला घ्यायचे आहेत. तर चला तर आता तुम्हाला मंदिराची पूर्ण डिटेल्स सांगते. तर अगोदर हे डिझाईनचं तुम्हाला सांगते. तर हे डिझाईन जे साईडचे दोन साईडला डिझाईन आहेत, जे वरती आहे आणि जे इथली डिझाईन कापलेली आहे ती वरती लावले, तर आणि ओमची डिझाईन. तर हे सगळं मिळून आम्हाला 2500ला पूर्ण सर्व भेटलेलं आहे एकत्र मिळून. आणि मला पाठीमागे ओमची डिझाईन नव्हती, म्हणजे मला दुसरी मनात होती पण ते काही भेटले नाही, कारण आपल्या मंदिरा रुंदी खूप कमी आहे आणि उंची जास्त आहे त्यामुळे. तर अशा आहे ओमची डिझाईन, आतमध्ये LED लावलेली आहे. आणि हे जे साईडचे प्लाउड आहेत, हे ड्रावर ज्याचा बनवला आहे किंवा जे आतमध्ये आपलं मंदिर प्लाउडनीच फिक्स होतं आणि नंतर मग आपल्याला हे डिझाईन वरून नुसतं शोसाठी लावलेलं असतं. तर हे प्लाउड आम्ही जेव्हा TV unit बनवलं त्यातूनच उरलेलं ते मंदिरासाठी वापरलेलं आहे. त्यासाठी प्लाउड आणि ते जे सरमाई असतं ते आम्हाला एक्स्ट्राचं आणावं लागलं नाही, कारण प्लाउड घ्यायचं म्हटलं तर आपल्याला अख्खा घ्यावा लागतो, त्याला नाही म्हटलं तर 2-3 हजार रुपये खर्च होते, तर तो खर्च आमचा वाचलेला आहे. त्यामुळे तुम्ही जर फर्निचर वगैरे घरात करत असाल तर मंदिरसुद्धा लगेच बनवून घ्या का, कारण खूप सारा खर्च वाचतो. तर आता हे झालं प्लाउड आणि डिझाईनचं. तर LEDला नाही म्हटलं तर आमचे 1000 रुपये गेले असतील सर्व बसवून वगैरे, काही चार्जेस वगैरे सर्व मिळून 1000. तर असं मंदिराचा नाही म्हटलं तर फक्त 3000 किंवा 4000 धरा, सगळं मिळून बसवायचे वगैरे जे काही चार्जेस, 4000 फक्त खर्च आलेला आहे. आणि 2 पायऱ्या बनवून घेतलेत, कारण रुंदी कमी असल्यामुळे जास्त पायऱ्या बनवू शकत नाही. 3 बनवल्या असत्या तर पुढे जागाच राहिली नसती त्यामुळे. आणि ही जी स्लायडिंगचा ड्रावर बनवलेला आहे, ड्रावर नाही कप्पाच म्हणायचा, नुसतं फळी ठेवलेली आहे. तर तो माझ्याच मनाने ते म्हणत होते पांढरा कलर म्हणजे जो मंदिराला यूज केला आहे तोच सरमाई आपण तिथे यूज करू, पण मला नाही, मी म्हटलं मला पांढऱ्या कलरची रांगोळी काढली म्हणजे ते चॉकलेटी कलरमध्ये कसं पांढरा कलर उठून दिसतो, त्यासाठी मी हा चिटकवलेला आहे. म्हणजे त्यांना सांगून जसं मला पाहिजे होतं तसं मी त्यांना सांगून मंदिर बनवलेलं आहे, तर त्यामुळे उठून कलर दिसतोय. आणि जेवढं TV युनिटची रुंदी आहे तेवढीच मंदिराची सुद्धा रुंदी बनवलेली आहे. कारण काय झालं असतं, TV unit जरा पाठीमागं आणि मंदिर पुढं आलं असतं तर वेगळं बरोबर नसतं दिसलं, त्यासाठी बरोबर असं रुंदी बरोबर घेतलेली आहे. आणि ही काही लटकन आहे ते मी असेच आणलेले, तर असं मंदिराला दोन्ही साईडला दोन लावलेत आणि मधी एकाला एक जॉईन करून असं लावलेलं आहे. थोडंसं डेकोरेट केलेलं आहे जेणेकरून आपल्याला घरातसुद्धा प्रसन्न वाटतं आणि मंदिर छान असलं ना खूप छान वाटतं आणि रोजच्या रोज पूजासुद्धा करायला मस्त उल्हास येतो. तर आता खालचा ड्रावरमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे आणि ड्रावर केवढा मोठा आहे तुम्ही बघू शकताय. तर आणि ड्रावरमध्ये मी काय काय कसं कसं ठेवलेलं आहे तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे काही आपल्याला जर गुरुवारी पूजा मांडण्यासाठी जे चौरंगावर हतरण्यासाठी कापड आहे ते ठेवलेत. आणि ह्याच्यामध्ये खाली छोटासा चौरंग आहे, जर गुरुवारी मला लागतो त्यासाठी मी तिथंच ठेवलेला आहे. आणि एक छोटासा डब्बा आहे त्याच्यात काही स्वामींची वस्त्र किंवा काय अजून खडीसाखरच्या पुड्या, परत हळदी कुंकाच्या पुड्या. आता आपण जेव्हा संक्रांत झाली तेव्हा वाण जे घेतेत, विडे घेतेत तेव्हा जे मिळालेले आहे ते सर्व ह्याच्यात ठेवलेत. कसं होतं आपल्याला जेव्हा हवं असतं तेव्हा भेटत नाही, इकडं तिकडं शोधावं लागतं, त्यामुळे एका डब्यात मी भरून ठेवलेलं आहे. आणि स्वामींची वस्त्र कशी छोटी छोटी असतात, कुठं पण पडतात, हरवून जातात, त्यासाठी त्यातच ठेवलेत. आणि इथं काही जुना ग्रंथ आहे तो मी एका कापडात गुंडाळून नंतर प्लॅस्टिकच्या ह्याच्यात ठेवलेला आहे. आणि ही अन्वीला जर गुरुवारी आरती करताना ही टाळ वाजवायला लागतो त्यासाठी इथंच ठेवला आहे. तर ही रांगोळीचा डब्बा पांढऱ्या कलरच्या रांगोळीचा आणि साईडला अगरबत्ती वगैरे आणि हे वाती वगैरे ह्या छोट्याशा डब्बीत ठेवलेत. आणि हा छोटासा बॉक्स आहे त्याच्यामध्ये गंधगोळी किंवा स्टिगन, माचीस आणि स्वामींना आवडतं ते अत्तर, कापूरची डब्बी, तर गोमूत्र हे असं सगळं एका बॉक्समध्ये ठेवले, जेणेकरून रोज पूजा करायला गेलं की ते बॉक्स आपण वरती घेऊ शकतो आणि आहे त्या ठिकाणी ठेवू शकतो, सोपं पडतं त्यासाठी. आणि खाली जो मोठा डब्बा आहे तो रांगोळीचा आहे सर्व कलरच्या, पण ते जास्त करून मी यूज करत नाही, मला रोज पांढऱ्या कलरची रांगोळी काढायला आवडते. आणि बऱ्याचशा ताईची कमेंट होती की ताई तुम्ही धूप कुठला वापरता, तर हा आहे वाटी धूप, पण खूप धूर होते त्यामुळे मला खूप त्रास होते, त्यामुळे मी कधी कधीच यूज लावते आणि लावला तर मी तो खिडकीमध्ये ठेवते जेणेकरून बाहेरसुद्धा त्याचा धूर जाईल. मला खूप असं गुदमरल्यावानी होतं त्यासाठी. तर अशा पद्धतीने मी ड्रावरमध्ये ठेवलेलं आहे जे रोजच्या आपल्या यूज होते आणि रोज आपल्याला पूजेसाठी लागते ते सर्व साहित्य. आणि तेलाची बॉटल वगैरे मी ड्रावरमध्ये ठेवत नाही, कारण एवढं तेवढं तेल सांडतं आणि मग ड्रावर खराब होईल, त्यासाठी मी तेलाची बॉटल खालीच ठेवते मंदिराच्या खाली. तर इथं मी असा मोठासा एक स्लायडिंगचा कप्पा केला आहे, त्यामुळे तिथं मला रोज मी स्वामी चरित्राचे 3 अध्याय वाचते, त्यामुळे मी तिथंच ठेवलेलं आहे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक. आणि हे साईडने असं बघा डिझाईन अशी दिसते, लाईट लागले तरी आता दिवसा असल्यामुळे उजेड असल्यामुळे एवढी काही लाईट उठून दिसत नाही, पण जसा अंधार पडेल आणि रात्रीचं एवढं छान असं मंदिर दिसतं ना, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर असं आहे माझं मंदिर छान असं. आणि तर आता जे बनवण्याचं पैसे म्हणजे जे कार्पेंटर असते ते किती खर्च घेतला तर ते काही सांगू शकत नाही, कारण फर्निचर सर्व झाल्यानंतर त्यांनी एकत्र असा खर्च त्यांनी घेतलेला म्हणजे बनवण्याचे पैसे. आणि आम्ही फक्त जे काही सामान फर्निचरचं जे काही प्लाउड वगैरे ते आम्ही आमच्या पदरचं आणून त्यांना दिलं, तर फक्त त्यांनी खर्च बनवण्याचा घेतला. त्यामुळे तो काही मला ॲक्च्युली सांगता येणार नाही, कारण त्यांनी सर्व मिळून आम्हाला तो खर्च द्यावा लागला त्यासाठी. आणि जशी तुम्ही डिझाईन मोठी घ्याल, आता माझं मंदिराच्या मी ते ह्यांनी सांगितलेलं आहे, पण जी साईडची डिझाईन आहे किंवा ओम आहे, जसं तुम्ही तुमच्या मंदिराचं मोठं असेल तर जास्त खर्च होईल, अजून छोटं असेल तर कमी खर्च होईल, असं होईल. तर हे पण सांगावं म्हटलं, नाही तर तुम्ही म्हणसाल ताई तुमच्या मंदिराचे एवढाच खर्च आला तेवढाच खर्च आला. तर चला
सांगा. तर I hope की तुमच्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजेच की माझं मंदिर कसं वाटलं ते. तर चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि शेजारचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते बघू शकाल. तर चला, सर्वांना श्री Swami samarth.